या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
मौजे जानोरी तालुका दिंडोरी येथील गट नंबर 846 मधील पूर्वीपासून असलेला शासकीय गाव नकाशावरचा नैसर्गिक नाला व वहिवाट रस्ता बुजवण्यात आलेल्या नानासाहेब दादा ठाकरे कंपनी मालक यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी अशी शेतकरी यांची मागणी. नैसर्गिक नाला व वहिवाट रस्ता हा बुजविण्यासाठी निवडणूक व शासकीय सुट्टी बघून बेकायदेशीरपणे दगड, माती, मुरुम वाहून नेत बुजवण्यात आलाय. तरी सर्व शेतकरी यांनी त्यांना विचारले असता त्यांनी शेतकरी यांना सांगितले की तुम्ही माझे काही करू शकत नाही, तुम्हाला जे करायचं ते करा. सदर या प्रकरणाचं तलाठी यांना कळविलं होतं, पण तरी सदर मालकाने कोणालाही न जुमानता बेकायदेशीरपणे दगड, मुरुम, माती वाहून नेत नैसर्गिक नाला व वहिवाट रस्ता बुजवण्यात आलाय. तरी लगतच्या शेतकरी केशव शांताराम घुमरे, शरद यलजी बच्छाव, पोपट शांताराम घुमरे, दिनेश विष्णू थारकळ, प्रकाश तिडके यांनी तलाठी, तहसील व जिल्हाधिकारी यांना मागणी केली की लवकरात लवकर त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करत गुन्हा दाखल करावा व आम्हाला व शेतीच्या नुकसानीला नैसर्गिक आपत्तीपासून वाचवावे. वृत्तसंकलन सोमनाथ वतार, जानोरी, दिंडोरी.
सदर 846चे मालक नानासाहेब दादा ठाकरे यांनी 100 फूट रुंद असलेला शासकीय गाव नकाशातील नैसर्गिक नाला पूर्णतः बुजवला आहे व नाल्यालगतची वहिवाटी रस्ता जो आहे तो पूर्ण बुजवलेला आहे. सदर कामासाठी गौण खनिज दगड, मुरुम, माती कुठल्याही कायदेशीर परवानगी न घेता, कुठल्याही गौण खनिजाची दंड न भरता बेकायदेशीर वाहतूक करून सदर कामाचं काम हे निवडणुकीच्या कालावधीमध्ये व शासकीय सुट्ट्यांच्या दिवसामध्ये बेकायदेशीरपणे केले व सदर मालकाने धमकी व बळाचा वापर करून सदर नाला हा पूर्णतः बुजवला आहे. तरी आम्ही सर्व शेतकरी मागणी करतो की सदर नाला गावातील नकाशाच्या नोंदीप्रमाणे आम्हाला उकरून मिळावा व त्यात वहिवाटी रस्ता नाल्याच्या वरच्या बाजूने असलेला तो मोकळा करून देण्यात यावा, असे आम्ही तहसीलदार साहेबांकडं व कलेक्टर साहेबांकडे मागणी करतो व सदर पावसाळा येण्याच्या आत ह्या सर्व प्रकरणावर कार्यवाही करण्यात यावी, कारण पावसाचे येणारे मोठ्या प्रमाणात जे पाणी आहे त्याने लगतच्या शेतकऱ्यांचे शेतबांधाचे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे व राहते घर असल्यामुळे कडेला राहत्या घरांमध्ये पाणी जाणं किंवा घरांची बाजू खंगाळणं हे असे भविष्यात न कधी नुकसान भरून निघणारे तोटे लगतच्या शेतकऱ्यांना सहन करावे लागणारे व सदर 846चे मालक हे बेकायदेशीर कामं केल्यामुळे तहसीलदार साहेबांनी सदर मालकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे व सदर गुन्ह्यासाठी जे गौण खनिज वापरले त्यासाठी जी वाहनं वापरलेली आहे त्या वाहनांवरती योग्य चौकशी करून व दंडाची व फौजदारी गुन्ह्याची कार्यवाही करून चौकशी करण्यात यावी. सदर कामाचे आम्हाला लवकरात लवकर कार्यवाही करून सदर कामाचा नैसर्गिक असलेला नाळा मोकळा करून देण्यात यावे व वहिवाटी रस्ता खुला करून देण्यात यावे. यासाठी सर्व शेतकऱ्यांचे अडचणी तयार होत आहे व भविष्यात शेतीचे पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे.